मंडळी, एक असा देश ज्या देशात भयान असंतोष माजलेला आहे, ज्या देशात आजच्या घडीला अनेक नागरिक फक्त आणि फक्त भीतीखाली जगतायत, जिथं क्रिकेटचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण मिळेल, हा खेळ तिथे वाढेल असा एकही आशेचा किरण नसताना अशा देशाची टीम ICC cricket world कपमध्ये उतरते आणि चक्क सेमीफायनलपर्यंत धडक मारते. Afghanistan क्रिकेट टीमच्या डोळ्यातले आजचे आनंदाश्रू त्यांच्या दर्दनाक कहाणीची गोष्ट सांगतात. मंडळी, ही टीम फक्त खेळली नाही तर लढली आणि आज त्यांनी जगाला एक खूप मोठा संदेश दिलाय. जर खेळाप्रती तुमची निष्ठा असेल तर तुम्हाला जिंकण्यापासून कोणतीच परिस्थिती अडवू शकत नाही. या संघानं ज्या परिस्थितीत सराव केला, ज्या वेगानं क्रिकेट विश्वात आपलं नाव कमावलं, त्याला खरंच तोड नाही. अफगाणिस्तानच्या पुरुष क्रिकेट संघाचा मागच्या काही वर्षांमधला प्रवास हा खऱ्या अर्थानं थक्क करणार आहे. राशीद खानच्या नेतृत्वात लढणाऱ्या संघानं आज अतिशय अटीतटीच्या सामन्यात बांगलादेशवर विजय मिळवला आणि त्या आधीच्या मॅचमध्ये चक्क वर्ल्ड कपची चॅम्पियन टीम australia ला सुद्धा धूळ चारली. आता गेल्या वेळच्या चॅम्पियन ऑस्ट्रेलियन टीमचं गर्हण करण्यात आपल्या इंडियन टीमनं देखील मोलाचा वाटा उचलला. काल झालेल्या सामन्यात भारतानं australia चा पराभव केलाय. त्यातही अफगाणिस्तानचा कॅप्टन राशीद खान आणि भारताचा कॅप्टन रोहित शर्मा या दोघांनी त्यांच्या खेळीनं कालचा दिवस खऱ्या अर्थानं गाजवलाय. या दोघांनी मिळून australia चं वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न धुळीत मिळवलंय. चला तर मग आजच्या व्हिडिओत काल झालेल्या या सामन्यांचा थोडक्यात आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, तिकडं राशीद खानच्या 4 विकेटा आणि इकडं रोहित शर्माच्या 92 रनांच्या स्फोटक खेळीनं australia सारख्या तगड्या संघाचं वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये जायचं स्वप्न धुळीत मिळालं. या दोन खेळाडूंच्या कॅप्टन्सी खेळीनं बांगलादेश सहित australia चं कंबरडं मोडलं. एका बाजूला राशीद खानच्या नेतृत्वाखाली Afghanistan संघानं वेस्ट इंडिजच्या सेंट विन्सेंट स्टेडियमवर बांगलादेशचा पराभव करून विश्वचषकाच्या इतिहासात प्रथमच उपांत्य फेरीत प्रवेश करून इतिहास रचला आहे. तर दुसऱ्या बाजूला सेंट लुसिया इथं भारताने देखील australia चा पराभव करून वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. एकूणच अफगाणिस्तानच्या विजयासह australia च्या सेमीफायनल गाठण्याच्या आशा संपुष्टात आल्या. सुपर 8च्या 3 सामन्यांमध्ये australia नं फक्त एकच सामना जिंकला असून त्यांचे 2 गुण आहेत. अफगाणिस्तानने 2 सामने जिंकून 4 गुणांसह सेमीफायनलमध्ये प्रवेश मिळवलाय. म्हणजे आज बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात राशीद खाननं टॉस जिंकून पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आणि बांगलादेशला 115 धावांचं लक्ष दिलं. त्यामध्ये अफगाणिस्तानचा बॅट्समन रहमानुल्ला गुरबाजनं सर्वाधिक 43 रना केल्या. त्यानंतर 115 रनांचा पाठलाग करणाऱ्या बांगलादेश संघाच्या विकेट्स सतत पडत गेल्या आणि एका बाजूला लिटन दास एकटाच लढत होता. एकट्या लिटननं 54 रना केल्या, पण दुसऱ्या बाजूला मात्र एकही बॅट्समन टिकू शकला नाही.
बांगलादेशचा संघ 105 रनांवर ऑल आउट झाला. या सामन्यात Afghanistan टीमचा कॅप्टन राशीद खाननं घेतलेल्या 4 विकेटांनी कमाल केली. नवीन उलकच्या बॉलिंगनं बांगलादेशची बॅटिंग लाईनअप भुईसपाट केली आणि 105 रनवरती अफगाणिस्ताननं बांगलादेशला नमवलं. आता बांगलादेशनं 12.5 ओव्हर्समध्ये जर 112 रना केल्या असत्या तर आज Afghanistan बांगलादेश सेमीफायनल खेळलं असतं. पण अफगाणिस्तानच्या खेळाडूंनी काल कहरच केला. हातातून मॅच जाते असं वाटत असतानाच त्यांनी ही मॅच जिंकवली. दुसऱ्या बाजूला वेस्ट इंडिजच्या सेंट लुसिया इथं काल भारत विरुद्ध australia असा सामना झाला. आता समोर australia म्हटल्यावर तिकडं कसं बांगलादेश म्हटल्यावर राशीद खान पेटला, तसं इकडं बी australia म्हटल्यावर भारताचा कॅप्टन रोहितनं दातवाट खाऊन बॅटिंग केली. आता australia नं टॉस जिंकून बॉलिंग निवडली, पण सगळा कार्यक्रम इथंच फसला. कॅप्टन रोहित शर्मानं सुरुवातीपासूनच जिका म्हणून फटकेबाजी केली विचारूच नका. australia म्हटल्यावर त्याच्या अंगात कुठलाही शिरतो काय माहीत, सगळं बॉल हवेतच खेळाला. 2013ला रोहित शर्मानं त्याची पहिली डबल सेंचुरी australia विरुद्धच मारली होती. काल बी गड्याने 41 बॉल्समध्ये 92 रना केल्या, त्यात त्यानं 7 फोर आणि 8 सिक्स मारलं. तब्बल 224च्या स्ट्राईक रेटनं काल त्यानं बॅटिंग केली. एका पॉईंटला तर त्याचा स्ट्राईक रेट 300च्या पार पोहोचला होता. खरं तर रोहित शर्माच्या याच 41 चेंडूतल्या 92 धावांच्या खेळीच्या बळावर भारतीय टीमनं 205 रनांचा डोंगर उभारला. त्यानंतर australia बॅटिंगला आली तसं ट्रॅव्हिस हेड आणि मिचेल मार्शनं सुद्धा इंडियन बॉलर्सचा चांगला समाचार घेतला. पण नंतर मात्र दर्जेदार फिल्डिंग आणि शिस्तबद्ध बॉलिंगच्या जीवावर इंडियन टीमनं australia ला 181 रनांवर रोखलं आणि या विजयासह भारतीय संघानं सेमीफायनलमध्ये धडक मारली. पण australia चं सेमीफायनलचं स्वप्न मात्र Afghanistan आणि बांगलादेशच्या लढतीच्या निर्णयावर अवलंबून होतं. तिकडे Afghanistan जिंकली आणि इकडे australia T20 world कपमधून बाहेर पडली. आता सेमीफायनलमध्ये भारताचा मुकाबला इंग्लंडशी होणार आहे तर अफगाणिस्तानचा साऊथ आफ्रिकेशी. पण एकूणच बघायला गेलं तर कालच्या दोन्ही सामन्यात दोन्ही विजयी टीम्सच्या कॅप्टननी जीवाचं रान केलं. राशीद खानच्या फिरकीनं बांगलादेशची बॅटिंग धराशायी झाली, तर इकडे रोहित शर्मानं ऑस्ट्रेलियन बॉलर्सला धू धू धुतलं आणि एकत्रितपणे या दोघांनीही australia चं T20 world कपमधलं आव्हान संपुष्टात आणलं. राशीदच्या 4 विकेटा आणि रोहितच्या 92 रनांनी खऱ्या अर्थानं कालचा दिवस गाजवला. पण मंडळी, तुम्हाला कालच्या या दोन्ही मॅचेसबद्दल नेमकं काय वाटतं? Afghanistan सेमीफायनलमध्ये आता साऊथ आफ्रिकेला हरवून पहिल्यांदाच T20 world कपच्या फायनलमध्ये प्रवेश करेल का? भारत सुद्धा सेमीफायनलमध्ये इंग्लंडला हरवेल का? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.